मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनिरुद्ध हॉलमध्ये बसलेला असतो. कांचन तेथे येते आणि त्याला म्हणते, अरे अनिरुद्ध, जा पटकन आणि पूजेचं सामान घेऊन ये. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, आप्पा कधी येणार आहेत ते अगोदर मला सांग, कारण आप्पांचं काम सर्व मला करावे लागतात. त्यावेळी मी त्या दिवशी विचारलं तुम्हाला कधी येणार आहेत, मित्राकडे गेले आहेत, तर तुम्ही त्या दिवशी माझ्यावर ओरडलात की आप्पांना जरा निवांत वेळ दे, मग आता मला का विचारतोस? आता हे आप्पांचं काम आहे ना, मग तुम्ही करायचं. त्यावेळी ठीक आहे असं अनिरुद्ध म्हणतो आणि पूजेचं सामान घेऊन येतो असं सांगून झालेला असतो. त्यावेळी कांचन म्हणते, थांब, पैसे घेऊन जा. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, माझ्याकडे आहेत पैसे. तेव्हा कांचन म्हणते, तुझ्याकडे लाख असतील रे, परंतु हे देवाचं काम आहे ना, पूजा मी घालणार आहे ना, म्हटल्यावर तर पैसे माझ्याकडूनच घेऊन जायचे. ठीक आहे असं अनिरुद्ध म्हणून ते पैसे घेतो. तर कांचन म्हणते, हे बघ, उरलेले पैसे माझ्याकडे पुन्हा घेऊन ये. अनिरुद्ध म्हणतो, हे पैसे घे तुझे, मी कुठे खर्च करणार आहे पैसे तुझे, उरलेले तुझ्याकडेच देणार आहे ना. त्यावेळी कांचन म्हणते, तसं नाही रे, आप्पांना हिशोब द्यावा लागतो तो. त्यावेळी आता अनिरुद्ध विचारतो, खरंच आप्पांना हिशोब द्यावा लागतो का? अगं मी पाहिलं आहे ना, जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा तू तांदळाच्या डब्यामध्ये, साखरेच्या डब्यामध्ये आणि आता साड्यांच्या घड्यांमध्ये पैसे ठेवतेस, पैसे मग तू कुठून आणायचीस? त्यावेळी कांचन म्हणते, अरे ते पैसे मी यांच्याकडूनच घ्यायचे, असे उरलेले पैसे द्यायचेच नाही, कारण काहीही झालं तरी आपल्या संसारासाठीच ते पैसे लागतात ना, म्हणून. आता अनिरुद्ध म्हणतो की तुमची पिढी किती छान संसार करायची, मला खरंच खूप आवडायचं, एकमेकांवर तेवढंच प्रेम आणि आपल्या संसारासाठी लागणारं सर्व काही दोघे मिळून करायचे त्या. आणि पण आत्ताची पिढी बघ ना कशी बिथरलेली आहे, एकाचं तोंड एकीकडे आणि मीपणा काही जात नाही. त्यावेळी कांचन म्हणते, हो ना बाळा, आता असंच चाललंय, काय करायचं. तेवढ्यातच तेथे संजना येते आणि त्या दोघांना बोलताना पाहते, म्हणते की काय काय एवढी गहन चर्चा सुरू आहे. त्यावेळी कांचन म्हणते, काही नाही ग, पण आत्ताच तू आली आणि आता लगेच कुठे चाललीस, तेव्हा माझं शूट आहे असं आता संजना म्हणते. तेव्हा तुमच्या कामाला तर काही ताळतंत्रच राहिला नाही. ती अनघा बघ बरं कशी सूर्योदयाच्या वेळी अगोदर घरी येते, मला ना खरंच ती खूप आवडते. तेव्हा संजना म्हणते, बापरे, आता बदलली की काय पार्टी लगेच. तेव्हा तुझ्या तुलनेत तर ती बरीच आहे असं कांचन म्हणते, कारण की तिला घराची ओढ तरी असते. ही संजना म्हणते, तिची वाट पाहण्यासाठी घरी कुणीतरी असताना, तशी माझी वाट पाहण्यासाठी घरी कुणी नाही आहे, म्हणून माझी पावलं कशी घराकडे वळतील. प्रेमाने मायेने विचारपूस करणारी माणसं जर इथे असतील तर मी सुद्धा अनघासारखी सूर्योदयापूर्वी इथे येईल ना.
म्हणून आता ती अनिरुद्धकडे पाहते. वेळी कांचन म्हणते, आता आम्ही एवढी माणसं आहोत ना, तेव्हा प्रेमाची माणसांबद्दल मी बोलती असं संजना म्हणते. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, अगं आई, तू अनघाची बरोबरी हिच्याबरोबर करू नकोस. अनघा पहिल्यांदा घरच्यांचा विचार करते, तसं ही स्वार्थी आहे जरा. माझ्या मुलाच्या लग्नामध्ये ही विघ्न आणण्याचा प्रयत्न करते. त्यावेळी संजना म्हणते, अरे मी का आणेल विघ्न? आता साखरपुडा झालाय, फक्त लग्नाचा बार उडवायचा बाकी राहिलाय. तेवढ्यातच आता तेथे यश येतो. त्यावेळी कांचन म्हणते, तुला 100 वर्ष आयुष्य. यश म्हणतो, 100 वर्ष आयुष्य द्यायचं असेल तर माझ्या बरोबरीने आरोहीला पण द्या. तेव्हा संजना म्हणते, बापरे, 2-3 महिन्यात ती तुझ्या एवढी जवळची झाली की तू तिच्यासाठी डायरेक्ट आयुष्य मागायला निघालास जास्तीचं. तेव्हा तो म्हणतो, हो मग आता मी तिच्याबरोबर लग्न करणार आहे. त्यावेळी आता संजना म्हणते, हो तू तर घोड्यावरच बसून आहेस म्हणायचं. यश म्हणतो, हो मग आता माझं लग्न होणार आहे. तर आता कांचन म्हणते, गप्प बस ग संजना, किती बोलतेस त्याला तू. त्यावेळी मुद्दामच यश म्हणतो, आजी लवकरात लवकर लग्नाचा मुहूर्त देखील काढ, कारण की आपल्याला मोजक्याच पाहुण्यांमध्ये हे लग्न करायचं आहे. त्यावेळी संजना म्हणते, मग काय आम्ही फक्त अक्षता वाटायचं काम करायचं आहे का? तेव्हा यश म्हणतो, काळजी करू नको, अक्षता वाटण्यासाठी गौरीसुद्धा इकडे येणार आहे. तेव्हा गौरीचा काय संबंध, ती इकडे कशी येईल असं आता संजना विचारू लागते. त्यावेळी यश म्हणतो, हो येणार आहे गौरी नक्की, कारण तिने मला कॉल केला होता, ती आरोहीबरोबर सुद्धा फोनवर बोलली आणि जे काही तिने केलं, आत्महत्येचा प्रयत्न केला, त्याबद्दल ती मला सॉरी पण म्हणाली आणि सांगितलं की भावनेच्या भरात मी हे सर्व काही केलं, मग मी तिला it's okay असंही म्हणालो. तेव्हा संजनाला हे ऐकताच धक्का बसतो. कांचन म्हणते, पूजेचं नाव काढलं आणि सर्व काही मंगल घडलं, आता आपण काय करूयात, लवकरात लवकर पूजा करून घेऊयात. अनिरुद्ध जा रे, पटकन सामान घेऊन ये. अनिरुद्ध हसतच संजनाकडे पाहतो आणि पूजेचं सामान आणण्यासाठी जातो. तर संजना म्हणते, गौरी मला काहीच का बोलली नाही, आता मी तिच्याकडे बघतेच असं म्हणून ती ही तेथून जाते. दुसरीकडे मनूच्या वाढदिवसाची फुल तयारी सुरू असते. तेव्हा ईशा, आरोही, त्याचबरोबर यश आणि अनिश हे सर्वजण आता मनूला कसं सरप्राईज द्यायचं, डेकोरेशन कसं करायचं याची तयारी करत असतात. अनिश मात्र ईशाला टोमणे मारत असतो. ईशा म्हणते, स्पष्टपणे बोलायचं, अजिबात तू मला टोमणे द्यायचे नाही. तेवढ्यातच तेथे सुलेखाताई येतात आणि म्हणतात, अजूनही तुमचं भांडायचंच काम सुरू आहे की झाली की नाही तयारी? त्यावेळी यश म्हणतो, लग्न समारंभ असो किंवा कोणताही कार्यक्रम असो, भांडण झाल्याशिवाय तो कार्यक्रम फुल सक्सेस होतच नाही. त्यानंतर सुलेखाताईंचं लक्ष आता आशूकडे जातं. तर आशू हा गॅलरीत उभा असतो आणि कसला तरी विचार करत असतो. सुलेखाताई त्याच्याजवळ जात विचारतात, कसला विचार करतोस, मायाचा ना?
तेव्हा तो म्हणतो, हो मायाचं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण ती माझ्या पॅरेंटिंगवर प्रश्नचिन्ह उभी करते आणि मला अजिबात हे आवडलेलं नाही. तेव्हा तिला असं वाटतं की मनूची काळजी फक्त एकटीच घेऊ शकते, पण असं आहे का आई, तूच सांग मला. तेव्हा सुलेखाताई म्हणतात, तू अतिविचार करतोस बाळा. इकडे आता कोणते गेम खेळायचे मनूच्या वाढदिवशी आता अनिश विचारू लागतो. आरोही आता नावं सांगत असते. त्यावेळी ईशा म्हणते, यातला एकही नको, कारण ती माया टीचर यायची आणि धदमम म्हणायची, मग मनूचं मन तिच्याकडेच वळायचं, आपला काहीच उपयोग होणार नाही, असे गेम वगैरे प्लॅन करू. इकडे सुलेखाताई आता आशूला विचारतात, तुला असं वाटतं का रे बाळा, मनू फक्त तुझी आणि तुझ्याजवळच असावी? त्यावेळी आशू म्हणतो, तसं नाही काही आई. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, असंच आहे बाळा, तुझ्यापासून कुणाकडे जर ती दूर गेली ना तर मग तुला नाही आवडत, हे मी आल्यापासून पाहतीये बाळा. अरे मायाबद्दल तिला जिव्हाळा आपुलकी प्रेम वाटत असेल तर जाऊ दे ना तिच्याकडे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आपण मुलांना जेवढं आपल्या बंधनात ठेवू ना तेवढी ती गोष्ट आपल्यापासून लपवतात. बाहेर नक्की काय चाललंय, स्कूलमध्ये नक्की काय घडलंय हे आपल्याला सांगत नाहीत. त्यांनी प्रत्येक गोष्ट आपल्याबरोबर शेअर करायला हवी असं वाटतं ना तुला? तेव्हा तो म्हणतो, हो आई, मला असंच वाटतं, म्हणून आपल्याबरोबर प्रत्येक गोष्ट शेअर करावी. सुलेखाताई म्हणतात की आपण त्यांची अति काळजी करत बसतो आणि मग त्यांना त्याचं ओझं वाटायला लागतं. त्या गोष्टीचा त्रास त्या मुलांना होतो. आपल्याला ही गोष्ट लवकरात लवकर समजत नाही, पण नंतर आपल्याला समजतं की आपण त्याच्यावर जास्त बंधनं लादली आहेत. तेवढ्यातच तेथे अरुंधती मनूला घेऊन येते आणि म्हणते, पहा कोण आले. तेव्हा मनूला पाहताच आशू हा खूप भावूक होतो. तेव्हा ती धावतच त्याच्याकडे येते, त्याला मिठी मारते आणि म्हणते, जादूगर सॉरी, मला माफ कर, मी तुला असं दुखवून कुठेही कधीही जाणार नाही. तेव्हा तो म्हणतो, it's okay, तुला तुझी चूक समजली ना, पण अशी मला न सांगता कुठेही जाऊ नकोस. त्यावेळी ती म्हणते, नाही जाणार. आणि तुला एक सांगू का, मला माया टीचरने खूप छान असं गिफ्ट दिले. तेव्हा कोणतं गिफ्ट असं सर्वजण विचारू लागतात. त्यावेळी हे पहा ना, ही मॅजिक चेन दिली आहे असं म्हणून ती ती चेन दाखवते. तेव्हा आशू अरुंधती एकमेकांकडे पाहतच राहतात की ती चेन तिने सराफाकडे मनूच्याच मापाची घेतली होती आणि माझ्या भाचीसाठी घेतीये असं तिने आम्हाला सांगितलं होतं. ते मनू सांगू लागते, माया टीचरने ही चेन मला कशासाठी दिली माहीत आहे का? कारण यामध्ये मॅजिक आहे, ते मला नेहमी प्रोटेक्ट करत राहतं. तेव्हा यश म्हणतो, हो का? आरोही म्हणते, हो मलाही सुद्धा अशीच चेन पाहिजे हा यश. तेव्हा मनू म्हणते, तू काळजी करू नको आरोहीताई, मी घेईल यश दादाकडून तुझ्यासाठी ही चैन. म्हणून ते गप्पा मारू लागतात. तर आशुतोष हा अरुंधतीकडे जात तिला विचारतो, ही तीच चैन आहे ना? हा ती म्हणते की हो, पण मी तिला आज काहीही विचारलेलं नाही, उद्या विचारेल. तेव्हा ठीक आहे असं आशू म्हणतो. तर रात्रीचे 10:30 वाजलेले असतात. वेळी अनिश म्हणतो, मी केक ऑर्डर केला आहे. तर आशुतोष म्हणतो, आता अजिबात कुणीही मनूला लवकर उठवायचं नाही. नितीन म्हणतो, 12 वाजायची मी वाट पाहतोय, मला मनूला विश करायचंय म्हणून. तेव्हा आशू म्हणतो, नाही, अजिबात कुणीच तिला आत्ता विश करायचं नाही, आपण उद्याच तिला डिरेक्ट विश करूयात.
कारण आता ती दिवसभर खूप दमली आहे. अरुंधती तेथे येत म्हणते की हो, कारण मनूची दिवसभर खूप धावपळ झाली आहे. त्यावेळी उद्याची पाहुण्यांची लिस्ट तयार झाली आहे का असं आशू अनिशला विचारतो. अनिश म्हणतो हो, तिच्या डे केअरमधले देशमुखांकडचे आणि आपण सर्वजण, त्यातल्या त्यात माया टीचरला देखील बोलवलं आहे. तेव्हा अरुंधती म्हणते हो, त्यांना आपण बोलवायला हवंच, कारण त्यांनी मनूसाठी खूप काही केलं आहे. तेव्हा आता नितीनचा पूर्णपणे या गोष्टीसाठी विरोध असतो. तो म्हणतो की मुलं मोठी झाल्यानंतर मित्रांबरोबर वाढदिवस सेलिब्रेट करतात, मग आता आपल्याबरोबर करायला हवा. अरुंधती तुझं हे चुकलंय. त्यावेळी आशू म्हणतो काही हरकत नाही असं म्हणून त्याच्या डोक्यात वेगळंच काहीतरी सुरू असतं. तू माया टीचर या बड्डेमध्ये नाही यावी असं आता आशूला मनापासून वाटत असतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये कांचन यशला म्हणते की उद्याच्या उद्या पूजा झालीच पाहिजे, नाहीतर हे लग्न रद्द होईल. तेव्हा आता यशला खूप टेन्शन येतं. दुसरीकडे अरुंधती आणि आशू मनूचा वाढदिवस छान प्रकारे रात्री 12 वाजता सेलिब्रेट करतात. आशू आता मनूच्या रूममध्ये जातो आणि पाहतो तर मायाने तेथे तिच्यासाठी ग्रीटिंग पाठवलेलं असतं. त्याला खूप राग येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.